नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. आज आपण बनवणार आहोत अगदी सोपी, पौष्टिक आणि अतिशय मऊ असे दुधी भोपळ्याचे पराठे. तुम्ही पाहू शकता खूप मस्त मऊसूत असे आपले पराठे तयार झालेले आहेत. खूप जणांना दुधी भोपळ्याची भाजी खायला आवडत नाही, पण असे पराठे जर तुम्ही बनवले तर ज्यांना दुधी भोपळा खायला आवडत नाही ते सुद्धा खूप आवडीने हे पराठे खातात. आणि या पराठ्यांची चव अशी असते की मुलांपासून मोठ्यांपर्यंत अगदी सगळ्यांनाच आवडते. चला तर मग वेळ वाया न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आता इथं अगोदर आपल्याला थोडंसं वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथं 10-15 हिरवी मिरची, कोथिंबीर, 8-10 लसणाच्या पाकळ्या, अर्धा चम्मच हळद, 1 चम्मच जिरं आणि 1 चम्मच शोप घेतलेली आहे. आता अगोदर आपण मिरची भाजून घेऊया. आता इथं तुम्ही हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडंसं तेल घालून मी मस्त अशी ही मिरची भाजून घेतलेली आहे. आता याचं आपल्याला वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी आता हे सर्व मसाले आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहे आणि पाणी न घालता याचं थोडंसं जाडसर असं आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मी पाणी न घालता हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथं मी एक मीडियम साईजचा दुधी भोपळा घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यानंतर आता बुडाच्या साईडने आणि समोरून असा थोडासा कट करून घ्यायचा आणि याची साल काढून घ्यायची आहे. आता सर्व भोपळ्याची मी साल काढून घेतलेली आहे. त्यानंतर आता हा आपण खिसून घेऊया. आता अशी जाडसरच आपल्याला खिसणी घ्यायची आहे आणि या खिसणीने मस्त असा हा भोपळा खिसून घ्यायचा आहे. अगदी 5 मिनिटातच मस्त असा भोपळा आपला खिसून झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर इथं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता तुम्हाला ज्या प्रमाणात पराठे बनवायचे असतील तेवढं तुम्ही गव्हाचं पीठ घेऊ शकता. त्यानंतर त्यामध्ये 1 वाटी बेसन पीठ घालायचं, 1 चम्मच ओवा घालायचा, 1 मोठा चम्मच मी इथं पांढरे तीळ घातलेले आहे. त्यानंतर आपण जे वाटण तयार केलेलं आहे ते वाटण घालायचं, कोथिंबीर घालायची, चवीनुसार मीठ घालायचं आणि 1 पळी इथं तेल घालायचं आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण जो भोपळा किसून घेतलेला आहे तो घालायचा आणि अगोदर हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता पूर्ण हे मी असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घालून याचा आपल्याला मस्त असं पीठ मळून घ्यायचं आहे. आता आपण चपातीसाठी जसं पीठ मळून घेतो तसंच हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, असं आपल्याला याचा मऊसूद असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आणि अगदी 5 मिनिट हा मुरत ठेवायचा आहे. अगदी 5 मिनिटानंतर मस्त याचे पराठे बनवायला घेऊया. आता आपण पोळीसाठी जेवढा गोळा तयार घेतो हातामध्ये त्यापेक्षा थोडा लहान घ्यायचा, म्हणजे जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, याचा आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. थोडंसं पीठ लावून मी मस्त असा याचा पराठा लाटून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपण शेकून घेऊया. आता तव्यावरती अगदी थोडंसं तेल घालायचं आणि त्यावरती आता हा पराठा घालून आपल्याला दोन्ही साईडने मस्त खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता इथं तुम्ही तेलाऐवजी तूपसुद्धा लावू शकता, पण मी तेल लावलेलं आहे. तेल लावून दोन्ही साईडने मस्त खमंग होईपर्यंत आपल्याला हा पराठा शेकून घ्यायचा आहे.
मंद गॅसवरती दोन्ही साईडने मस्त खमंग हा पराठा मी शेकून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता खूप मस्त असा आपला पराठा तयार झालेला आहे. अतिशय हेल्दी, नरम आणि पोटभरीचा दुधी भोपळ्याचे पराठे नाश्ता, टिफिन, रात्रीच्या जेवणासाठी अगदी उत्तम रेसिपी आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आता अशाच पद्धतीने मी सर्व पराठे हे लाटून घेते, म्हणजे बनवून घेते. हे पराठे खायला खूप छान लागतात, लहान मुलंसुद्धा खूप आवडीने खातात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि बनवायला खूप सोपे आहे. अगदी 10 ते 15 मिनिटात तयार होणारी रेसिपी आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असे पराठे तयार झालेले आहेत. हे गरमागरम दुधी भोपळ्याचे पराठे तुम्ही तूप लावून किंवा तेल लावून असेच खाल्ले तरीसुद्धा खूप छान लागतात आणि किंवा दह्यासोबत आणि लोणच्यासोबतसुद्धा खूप छान लागतात आणि शेंगदाण्याच्या चटणीसोबत तर एकच नंबर लागतात. मी इथं शेंगदाण्याची चटणी बनवलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता खूप मस्त नरम मऊसूद असे आपले दुधी भोपळ्याचे पराठे तयार झालेले आहेत. खूप सोपी रेसिपी आहे, अगदी कमी वेळात तयार होते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास एक लाईक नक्की करा, सोबतच हाईपसुद्धा करा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.